दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोवंश तस्कर आणि गोवंश कत्तल हे काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. दररोज police गोवंश तस्कर आणि गोवंश कत्तलीवर कारवाई करत असून देखील या घटनांमध्ये दिवसानुदिवस वाढ होतीये. मंगळवार दिनांक अठरा जून रोजी बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना गोवंश कत्तलीबद्दल माहिती दिल्याने त्यांच्यावर हल्ला चढवण्याची घटना ताजी असतानाच बुधवार दिनांक एकोणावीस जून रोजी सातपूर परिसरातून कत्तलीसाठी नेण्यात येणारे गोवंश पकडण्यात आले. गोवंशने भरलेला टेम्पो जात असताना बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना संशय आल्याने त्यांनी टेम्पोचा पाठलाग केला व हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणलाय.
आणि आम्ही आमरोज गार्डनजवळ उभो होतो. गाडी त्र्यंबकच्या दिशेने इकडे येत होती सातपूरकडे. आम्हाला त्या गाडीवर डाऊट आला आणि मागं फळ्या वगैरे लावलेले दिसल्यानंतर आम्ही गाडीचा पाठलाग केला. अंबिका स्वीट समोर सातपूरला सर्कल, अंबिका सर्कलजवळ ती गाडी थांबवली. थांबवता क्षणी ती गाडीत पाहिलं तर आम्ही पाच ते सहा गाया एकदम कोंबून भरून ठेवलेल्या त्या गाडीमध्ये.
आणि त्या गाडीचा ड्रायव्हर?
त्या गाडीचा ड्रायव्हर पळून गेलाय तिथे. गाडी थांबवताच गाडीच्या ड्रायव्हरने धक्का देऊन पळून गेलाय आणि गाडी तिथं स्टॉप केली. गाडी आम्ही आम्ही मी बजरंग दल प्रखंड संयोजक राहुल पवार व आमचे सर्व बजरंगी सुरक्षा रक्षक प्रमुख आहे, साप्ताहिक मिलन प्रमुख आहे, गौरक्षक मिलन प्रमुख आहे, गौरक्षक आहे अतुल पवार, युवराज पांडे, गौरव चव्हाण, साहिल पासवान, आपला शुभम राजपूत, सागर वैष्णव, ओम राजपूत, सर्व आम्ही बजरंगींनी मिळून गाडी पकडली होती.
आपण कोण कोण होते तिथे? नाव काय आपलं? या पुढे. सगळे या पुढे. आपल्या सगळ्या.
त्या लोकांवरती काय कारवाई व्हावं आपण काय आवाहन करणार?
त्या लोकांवरती जशी गौमातेवरती गौमातेची कत्तल करता त्या प्रकारे त्या लांड्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे.
सुरक्षकावर हल्ला झालाय आणि आज अजून पुन्हा त्यांचा राजरोस यांचे धंदे पाणी चालू आहे. याचा अर्थ जे नाकेबंदी वगैरे काही नाही, फक्त तोतांडे. नाकेबंदी असती तरी गा सिटीपर्यंत गाडी देऊ शकत नाही. यांचे आता दिवसेंदिवस म्हणजे जिहादी आहेत यांचे डेअरिंग वाढते आणि ते कमी काही होत नाही, वाढताना दिसतंय. प्रशासनाने याच्या यांच्यावर कठोर कारवाई करावी. ही जी गाडी आत्ता पकडली ही सुटू नये. हा आणि जो जो ज्या कोणाची गाडी आहे किंवा ज्याच्यासाठी माल आणला जातोय.
या संपूर्ण प्रकरणाची दखल घेऊन सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहन माछरे व police कर्मचारी यांनी संबंधित टेम्पो ताब्यात घेतला असून संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येईल अशी माहिती देखील देण्यात आली आहे. निर्मला गायकवाड, दक्ष न्यूज, Nashik.